नमस्कार. आळशीपणाच्या सर्वात सामान्य लक्षणांपैकी एक म्हणजे तीव्र विलंब. आळशी व्यक्ती कामांना विलंब करतात, अगदी येऊ घातलेल्या मुदतीसह, अनेकदा दीर्घकालीन लाभापेक्षा अल्पकालीन आनंदाची निवड करतात. छोट्या कामांवरील वेळ जास्त वापरतात. एक आळशी व्यक्ती पुढाकाराची कमतरता दर्शवू शकते. ते इतरांना कार्यभार स्वीकारण्याची प्रतीक्षा करू शकतात किंवा सक्रियपणे योगदान न देता गोष्टी घडण्याची अपेक्षा करू शकतात. यामुळे वैयक्तिक आणि व्यावसायिक विकासाच्या संधी गमावल्या जाऊ शकतात. कोणतीही क्रिया करायची इच्छा नसते. कामे पूर्ण न करण्यासाठी किंवा जबाबदाऱ्या पूर्ण न करण्यासाठी सतत सबबी करणे हे आळशीपणाचे स्पष्ट लक्षण आहे. हे वर्तन उत्तरदायित्व विचलित करते आणि वैयक्तिक वाढीस अडथळा आणते. आळशीपणा नवीन कौशल्ये आत्मसात करण्यास किंवा एखाद्याच्या ज्ञानाचा विस्तार करण्याची अनिच्छा म्हणून प्रकट होऊ शकते. एखादी व्यक्ती शिक्षणाच्या संधी टाळत असेल तर ती त्यांच्या क्षमता मर्यादित करत असेल आणि करिअरच्या प्रगतीमध्ये अडथळा आणत असेल. उत्साह व उत्सुकता अभाव होतो. आळस केवळ मानसिक पैलूपुरता मर्यादित नाही, ते शारीरिकरित्या देखील प्रकट होऊ शकते. बैठी जीवनशैली, व्यायामाचा अभाव आणि शारीरिक हालचाली टाळणे हे आळशी स्वभावाचे सूचक असू शकते. कोणत्याही कामावर ध्यान केंद्रित करण्याची क्षमता कमी असते. आळशी व्यक्ती उत्साहाने प्रकल्प सुरू करू शकतात, परंतु ते पूर्ण करण्यासाठी संघर्ष करत नाही. अपूर्ण कार्य आणि सोडलेले प्रकल्प ढीग होऊ शकतात. वचनबद्धता आणि चिकाटीचा अभाव दर्शवितात. सध्याच्या कामावर विचार करण्याची किमान इच्छा असते. तीव्र उशीर हे आळशीपणाचे लक्षण असू शकते. हे बऱ्याचदा खराब वेळेचे व्यवस्थापन आणि इतरांच्या वेळेकडे दुर्लक्ष करण्यामुळे उद्भवते. जबाबदारीची कमतरता दर्शवते. सक्रियता कमी असते. सातत्याने कमीत कमी प्रयत्न करण्यात आळशीपणा दिसून येतो. कामावर असो किंवा वैयक्तिक व्यवसायात असो, या वर्तनाचं प्रदर्शन करणारी व्यक्ती त्यांची पूर्ण क्षमता साध्य करण्यासाठी संघर्ष करू शकते. काम करण्याची उत्सुकता कमी असते. सामान्यतः उद्या केल्यासारखं वाटतं. ध्यान केंद्रित करण्याची क्षमता कमी असते. निश्चित आणि संतापाची अभावी प्रकृती असते. आवडला असेल व्हिडिओ तर नक्की सबस्क्राईब करा.